नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचे Mauli bhaktachi savali या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाविकांनो, हे अनुभव ऐकत असताना तुम्हालाही तुमचा अनुभव काही आठवत असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भक्तांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे लहान मुलांचे लाडके बाबा जय गजानन. ताई म्हणतात, हा अनुभव आहे माझ्या 10 वर्षाच्या मुलीचा, म्हणजेच शरयूचा. माझी 10 वर्षाची मुलगी शरयू महाराजांची मनापासून भक्ती करते. घरात आम्ही नेहमी महाराजांविषयी बोलतो, त्यांचे अनुभव शेअर करतो, पारायण पण करतो. त्यामुळे तिचा विश्वास महाराजांवर बसला व तीही मनापासून महाराजांची भक्ती करू लागली. आणि मागील 5 ते 6 महिन्यापासून रोज एक माळ गणगण गणात बोतेचा जप ती करते. आता तर ती महाराजांची छोटी पोथी मधील रोज एक अध्याय देखील वाचते. तिचे शालेय शिक्षण इंग्रजी माध्यमातून असल्याने पहिले पारायण करताना मला तिला वाचताना मदत करावी लागली, पण दुसऱ्या पारायणाच्या वेळी प्रत्येक अध्यायातील एखादा शब्द सांगावा लागला. तर गोष्ट अशी आहे की मे 2020मध्ये शरयू आणि तिची मैत्रीण घरासमोर बॅडमिंटन खेळत होत्या. खेळताना तिचे फूल माझ्या दारातील आंब्याच्या झाडावर जाऊन अडकले. दोघींनीही फूल काढण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण ते काही खाली पडले नाही. म्हणून शरयूने मनापासून महाराजांना प्रार्थना केली आणि सांगितले की महाराज, माझे फूल काढून द्या, मला खेळायचे आहे. आमच्याकडे एकच फूल आहे आणि तेही आता झाडावर अडकल्यामुळे आम्हाला खेळता येत नाही. आणि काय नवल, जोरात वारा आला आणि ते झाडावर अडकलेले फूल देखील खाली पडले. ही गोष्ट शरयूने तिचा खेळ संपला की मला येऊन सांगितली. गोष्ट छोटीच आहे, पण शरयूची महाराजांवरची भक्ती आणि महाराजांचे तिच्यावरील प्रेम मोठे आहे. आणि दुसरा अनुभव, शरयूचा दुसरा अनुभव आहे मे 2020चा. गोष्ट दुसरी अशी आहे की शरयूने माझ्या आईच्या मोबाईलचा पासवर्ड सेट केलेला व ती पासवर्ड विसरून गेली आणि 15 ते 20 दिवस होऊन गेले, मोबाईल बंद होता. सर्व प्रयत्न करून झाले, पण पासवर्ड काही मिळत नव्हता.
एकदा आईने तिला मोबाईल दिला व म्हटले की गजानन महाराजांना सांग पासवर्ड आठवून द्यायला. तिने मोबाईल हातात घेतला, महाराजांना विनंती केली आणि सांगितले की मोबाईल चालू होऊ देत, आणि असे म्हणून तिने पासवर्ड टाकला आणि काय नवल, मोबाईल सुरू झाला. अशा प्रकारे महाराजांना प्रार्थना करून तिने जो पासवर्ड टाकला तोच खरा पासवर्ड निघाला आणि मोबाईल चालू झाला. आता शरयूचा तिसरा अनुभव. एकदा तिची गेम घरात कुठेतरी ठेवलेली होती. खूप दिवसानंतर तिला गेमची आठवण झाली व ती तिची गेम शोधू लागली, पण ती घरात कुठेच भेटेना. तिने घर पूर्ण शोधले पण तिला काही गेम मिळत नव्हता. म्हणून तिने महाराजांना विनंती केली की गजानन महाराज, माझी गेम मिळवून द्या, मला ती भेटत नाही आणि मला आता खेळायचे आहे. विनंती करून ती वरच्या मजल्यावर माझ्या मोठ्या मुलीच्या रूममध्ये गेली आणि तिथे तिने ती गेम शोधली आणि लगेचच तिला तिची गेम एका बॅगमध्ये खाली पडलेली दिसली. हे सर्व अनुभव तिने मला सांगितले. तिची महाराजांवर असलेली ही भक्ती अशीच राहू दे आणि वाढवू दे आणि महाराजांची कृपा अशीच राहू दे, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. सौ सीमा विजयकुमार केदार आणि शरयू विजयकुमार केदार, पुणे येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला भक्तांनो?
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात व ते टाईप करा. धन्यवाद.